आहे, आरक्षण द्या. दुसरं
कुठलं आरक्षण?
मराठा मराठा आरक्षण, कुणबी आरक्षण, कुणबी कुणबी मराठा आरक्षण पाहिजे आम्हाला.
आमच्याच काही मोठ्या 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 मराठ्यांनी नको म्हणले नेते आमचे, कारण त्यावेळेस आम्ही गडगंज होतो. आम्ही मराठा आणि शेतकरी म्हणजे आम्ही देणार आहेत, आम्ही घेणारे नाहीत. पण आमच्यावर पण आमच्यावर आज भीक मागायची परिस्थिती आली.
हो, दैवत आमचं जरांगे पाटील आहे, दैवत जरांगे पाटील दैवत आहे आमचं.
काय मागणं आहे सरकारकडे?
सरकारकडे आम्हाला काय मागणं आहे? सरकारकडे आम्हाला एकच मागणं आहे की बॉस, मालाला भाव राहू द्या, आम्ही भाव द्या. हो.
आणि खरोखरच बाबासाहेबांची घटना म्हणजे जीवन जगण्यासाठी घटना आहे. आमच्याकडे सुद्धा भरपूर आत्महत्या झालेल्या आहेत.
आज पंधरा दिवस झालं माझ्या पुतण्याला फाशी घेऊन गेले.
शिंगो
की बहीण, काय मागणं आहे तुमचं?
काय नाही, साठ वर्षाची पगार, दुसरं काहीच मागायचं नाही आम्हाला. हा,
आरक्षणाबद्दल काय?
आरक्षण नाही, आम्ही ओबीसी.
व्यसन सगळीकडेच आहे, फक्त मराठ्यामध्येच व्यसन आहे असं नाही.
आम्ही आमचा हक्क मागाले आरक्षण म्हणजे.
हो हो हो, ओमराजेची. हो, पाहुणा शिंगोली, धाराशिव शिंगोली एकच.
भीक एम बी बी एस होऊन डिग्र्या मिळवून आमचे लेकरं भीक मागा लागले की तरीही सरकार आम्हाला आरक्षण देणार.
एक एक एक
म्हणजे इतकं वाईट वाटतं, आईवडिलांनी कर्ज काढायचं, पुन्हा दुसऱ्याचं क बँकेचं कर्ज काढायचं. आज शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची पाळी आली.
हा, इंदिरा गांधीची बहीण आहे, आम्ही दोघी जणी बर का.
वेळेस आमच्या काळाला, आमच्या बापदादाच्या काळात तेव्हा पन्नास साठ एकर जमीन होता. आता त्याच्या लेकरा बाळाली, त्याच्या नातूपंथली दहा गुंठ रान राहिलेलं नाही.
हा, इटाला चांगलं कर, भरभराट दे, घरच्यांना सुखी ठेव. आम्ही चाललो देवाला, आमचं तिकडं काय येऊ आलो तर तुमचं आणि गेलो तर देवाचं.
याच्या ताकदीने अजून विधानसभेला आम्ही अजून मराठा एकजुट होऊन जरांगे पाटील म्हणतील त्याला सपोर्ट करणार शंभर टक्के.
कोणा उभं करू त्या धोंड्याला मतदान, धोंड्याला तरी मतदान द्या म्हणलं.
पवार पवार साहेबांनी शेवट जाता जाता मराठ्याला आरक्षण द्यावं, एवढं एक चांगलं काम पवार साहेबांनी करावं. मी हात जोडून पवार साहेबांना विनंती करते. रामकृष्ण हरी.